नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आज म्हणजे एक मे, भरपूर लोकांना सुट्टी, त्यात मी पण. तर आजचा दिवस म्हणजे सुट्टी म्हणलं तुम्हाला माहिती आहे, सुट्टीच्या वेळी भरपूर लोकांचं एक मत असतं की एकतर आराम करायचं किंवा उरलेली जी कामं आहेत ती करून घ्यायची. माझं नेहमी उलटं होतं आहे, मी जे ठरवतो आहे ते सुट्टीच्या वेळी होईलच असं नाही. आणि आणि पुढं तुम्ही बघा. आता हा माईक फुल घेणार आहे, ऑडिओ कसा आहे तो बघू. जर असा प्रॉपर आला तर हा घेणार, अदरवाईज माईकचा ऑडिओ खतरनाक आहे. मला हा थोडा बल्की आहे खरं. गॅप
माननीय श्री साडेपाच.
किती ओव्हर एक्सपोज झाले. एन डी फिल्टर लावायला पाहिजे. आ या काय नाही, काय म्हणतात,
कसं काय?
बस की जाईल कॅमेरा कॅमेरा लांब पकड.
आ
दोघं दिसू दे, दोघं दिसू दे, ट्रेन चालू आहे.
तरी चालेल.
A few moments later.
सर्व महिला वर्गाला माझी नम्र विनंती, लवकर आवरत जावा. दरवेळची रडारड आहे, बाहेर पडतोय आणि ते बंदच असते. आता एकतर कसं होतंय की माझं लवकर आवरत नाही, माझं लवकर आवरलं तर सहीच आवरत नाही. आता आलोय नाश्ता करायला.
आज सुट्टी होती, सुट्टी, त्यामुळे लवकर संपलं. सांगायलाच नव्हता ते मला.
ठीक आहे, चला पकड की आता तूच दिसतील.
तेवढा ते होणार आहे. मला.
आमचा इडलीचा प्लॅन सप्पई गणला. मग सईला म्हटलं आपण दुसरीकडे कुठं जाऊया काय. सई मला म्हणाली की राजारामपुरीत जाऊन जशवंतला कचोरी खाव्या. आम्ही दोघं पण बाहेर पडलो. वाटेत सईनं मला सहजच एक प्रश्न विचारला की ज्याचं उत्तर देणं माझ्यासाठी फारच अवघड होतं. अहो माझ्यासाठीच काय तर आपल्यापैकी कित्येकांना या प्रश्नाचं उत्तर सापडणारच नाही. तो प्रश्न म्हणजे आम्हा बायकांना सुट्टी कधी मिळणार? चला पुरुषांना रविवारी सुट्टी मिळते, मुलांना रविवारी सुट्टी मिळते, खरं आम्हा बायकांना सुट्टी कधी मिळणार? हा प्रश्न सईने अगदी सहज विचारला, पण त्याचं उत्तर मिळेल का नाही ह्याची शाश्वती कमी आहे. खरंच आपल्या घरातील महिला किती काम करतात नाही, कधी कंप्लेंट पण करत नाहीत. हां, कधी कधी कुरकुरतात, पण मनापासून सगळ्यांसाठी झटत असतात. तुम्हाला पण वाटतंय का की बायकांना सुट्टी मिळायला पाहिजे? आणि मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर तो वार कोणता असावा हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. चला ब्लॉग कंटिन्यू करूया.
ॲक्च्युअल आम्ही बाहेर पडलेलो इडली खायला. आम्ही जाय पण इडलीवाल्यांना बंद केलेलं, आम्हाला जायला लेट होतं दरवेळी. आता कचोरी खातोय, आफ्टर that बघू त्यानंतर काय प्लॅन. एक Lai Bhari. तर आत्ता माझं आत्ता आत्ता माझी कचोरी खाऊन संपलेलं आहे. नेक्स्ट काय, लस्सी. नेक्स्ट लस्सी, त्यानंतर बघूया. आज आज मला सुट्टी आहे, हाय की नाही आज?
One eternity later.
तू सांगते बसत बसल नाही बसत बसवालाय. ए नाही पाच वाजता
कुठं रंकाळ्यावर?
नाही इथं जास्त.
So this was it. हा एक शॉर्ट व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणखीन कसं वाटतंय फॅमिलीसोबत सुट्टीच्या वेळी टाईम दिलेला कधीही चांगला असेल. छोट्या छोट्या मुमेंट असतात तर जगा. हां ठीक आहे, उन्नीस बीस होत राहतं आहे, it's life. इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा and love you all. See you next vlog.